नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वातावरणात परत सातत्याने खूप बदल होत आहे. जो 4 आणि 5 तारखेला जो एकदम कमी दाबाचा पट्टा जो तयार झाला बंगालच्या उपसागरामध्ये, तो सध्या मराठवाड्यामध्ये एकदम वातावरण तयार झाले होते, पण त्यात खूप बदल झाला आहे. 4 आणि 5 तारखेला पावसाचे वातावरण मराठवाड्यामध्ये कमी आहे, पण विदर्भ साईडला 4, 5 आणि 6 तारखेला विदर्भ साईडला पावसाचे वातावरण कायम आहे. फक्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पूर्ण वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पाऊस पडणार आहे. हा पाऊस सरासरी 0.1 मिली ते 1 मिली असा या प्रमाणात पाऊस राहणार आहे. म्हणजे सरासरी सांगायचं म्हणजे हा पाऊस एकदम नॉर्मल स्वरूपाचा पडणार आहे. एक 5 ते 10 मिनिटं असा पाऊस राहणार आहे, शिडकाव आल्यासारखा पाऊस राहणार आहे. परंतु काही जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव थोडाफार जास्त जाणवणार आहे. हा पाऊस 1 तारखेला बीड, सोलापूर या भागामध्ये सर्वसाधारण ते नॉर्मल पाऊस राहणार आहे आणि विदर्भ साईडला नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये पावसाचा 1 तारखेला आणि 2 तारखेला देखील जोर राहणार आहे. तसेच 4 आणि 5 तारखेला विदर्भ साईडलाच पाऊस राहणार आहे. 6 तारखेला देखील विदर्भ साईडला, 6 तारखेला, परंतु 6 तारखेला मराठवाड्यातील संभाजीनगर तसेच जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्ये देखील पावसाचा जोर राहणार आहे आणि मराठवाड्यातील बीड, केज, माजलगाव या ठिकाणी पावसाचा थोडाफार जास्त जोर राहण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिला असता मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते नॉर्मल पाऊस राहणार आहे. पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे, परंतु पाऊस राहणार आहे. तसेच अहिल्यानगर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील थोडेफार पावसाचे प्रमाण राहणार आहे, पण हा पाऊस जास्त राहणार नाही शेतकऱ्यांमध्ये. तरी आपण काय करायचंय, जे आपल्या सोयाबीनची काढणी आहे ना, तर विदर्भ साईडच्या पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी 12च्या नंतर सोयाबीन काढायची, कारण 12 वाजेपर्यंत हा त्या साईडला पाऊस आहे थोडा नॉर्मल स्वरूपाचा राहणार आहे आणि तिथून पुढं पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. त्या टायमाला थोडी उघडी बघून पाऊस आपण सोयाबीन काढा. आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी फक्त बीड, सोलापूर आणि लातूरचा काय भाग या भागामध्ये 3 ते 4च्या टायमाला पाऊस राहणार आहे. त्यामुळे आपण काय करायचे, जी सोयाबीनची काढणी आहे ती 3 वाजेपर्यंत दुपारपर्यंत काढल्यानंतर आपण ती लगेच गोळा करून टाका, कारण दुपारून थोडाफार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, असेच आपली रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.